उपराजधानी नागपूरमधील हिंसाचार पीडितांना सतरा मार्च पासून मदत मिळणार. हिंसाचार पीडितांच्या खात्यावर सतरा मार्च पासून मदतीचे पैसे येणार. घरांच्या नुकसानीसाठी प्रत्येकी वीस हजार तर क्रेनसाठी एक लाखांची मदत दिली जाणार आहे. दुचाकीसाठी दहा हजार, चारचाकीसाठी पन्नास हजारांपर्यंत नुकसान भरपाई दिली जाणार आहे. नागपुरातील हिंसाचार पीडित सत्तर लोकांना शासनाकडून मदत मिळणार आहे. सतरा मार्चला नागपूर शहरात झालेल्या हिंसाचारातील पीडितांना जिल्हा प्रशासनाकडून मदत निधी त्यांच्या बँक खात्यावर वळते करण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. या हिंसाचारातील मृत इरफान अन्सारीच्या कुटुंबाला मात्र पाच लाखांची आर्थिक मदत देण्यात आली. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत फोन लाईनद्वारे जोडले. जितेंद्र, घरांच्या नुकसानीसाठी आता घर असेल, गाडी, कार, दुचाकी या सर्वांच्या नुकसान भरपाईसाठी आता पैसे सतरा तारखेपर्यंत मिळणार अशी माहिती मिळते. मात्र जितेंद्र, याआधी आपण घडामोडी पाहिल्या, जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा माहिती दिली होती की मागेच या संदर्भात नुकसान भरपाई दिली जाणार, मात्र आता सतरा तारखेपर्यंत नुकसान भरपाई दिली जाणार आहे. काय सांगशील सविस्तर?
कारण सतरा मार्चला हा नागपुरात हिंसाचार झालेला होता. महाल, चिटणीसपुरा आणि भालदारपुरा त्याचबरोबर हंसापुरी या भागामध्ये हा हिंसाचार उफाळलेला होता. त्यानंतर प्रशासनाकडून आणि महसूल विभागाकडून, स्थानिक प्रशासनाकडून नुकसानीचे पंचनामे करण्यात आलेले होते आणि आता जी मदत आहे ती जे पीडित आहेत त्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ज्यापैकी सर्वाधिक मदत जी आहे ती पाच लाख रुपयांची आहे, कारण या हिंसाचारामध्ये इरफान अन्सारी या, या नावाचा जो व्यक्ती आहे त्याचा मृत्यू झालेला होता. त्याच्या कुटुंबियांना पाच लाख रुपये देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर एकूण सहासष्ट वाहनांचे नुकसान झाले, एका घराचं नुकसान झालेलं होतं. तर अशा या संपूर्ण वाहनासाठी मॅक्सिमम वाहनासाठी दहा हजार रुपये आणि चारचाकीसाठी पन्नास हजार रुपयांची मदत शासनाकडनं ठरवण्यात आलेली आहे आणि त्यानुसार आता ही मदत जी आहे ती पीडितांच्या खात्यात येण्यास सुरुवात झालेली आहे. करण,
नक्कीच जितेंद्र, खरं तर आपण पाहतो एकंदरीत त्यामध्ये गाड्यांची संख्या किती होती, दुचाकी, चारचाकी या संदर्भात काय अधिकची माहिती आहे का?
यामध्ये जे नुकसान झालेलं होतं वाहनांचं, त्यामध्ये एकूण वाहने जी होती ती सहासष्ट वाहने होती आणि सत्तर जे आहेत ते एकूण पीडित लोक आहेत. त्यापैकी एक घर जे आहे, एका घराचं नुकसान झालं होतं. त्या घराच्या कुटुंबियांना वीस हजार रुपयांची आणि जाळण्यात आलेल्या सोबत दोन क्रेन देखील जाळण्यात आलेल्या होत्या. त्या क्रेनसाठी एक लाख रुपये कंपनीला देण्यात येणार आहेत. असं एकूण जे आहे ती आहे ती जी पूर्ण एकूण मदत जी आहे ती पंधरा लाखाच्या जवळपास आहे. बारा लाख पंधरा हजारांची मदत शासनाकडून करण्यात येणार आहे आणि हे जे मदत आहे, मदत निधी आहे तो आता शासनाकडून पीडितांच्या बँक खात्यात जमा होण्यास आता सुरुवात झालेली आहे आणि येत्या काही दिवसामध्ये ही संपूर्ण प्रक्रिया पूर्ण होईल.
नक्कीच जितेंद्र, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.